सात सात आहे, सात, सहा आणि सहा.
बर, सातला येऊ होय? पण प्रशांत काकाच नाही आहेत की मग कसं येऊ?
मी पहिले प्रशांत काकाला कॉल केलते,
मग
मग त्यांना सांगितलंय की तुम्ही पण या.
मग प्रशांत काका येतो बोलले?
येतो बोलले, सांगितले. त्यांनी बोलले की मी येऊन जाईल जर लवकर आलं तर.
येऊन जाईन असं बोलले काका? मग जर काका जर आज आले नाही, तुझ्या शब्दाला जर मानले नाही, तर काकांच्यावर तू बोलायचं नाही, फक्त प्राजक्ता मामावरच बोलायचं.
हा
चालतंय काय?
चालते.
हा, तसं सांग त्यांना, जर तुम्ही आज सात वाजता आला नाही तर फक्त प्राजक्ता मामाबरोबरच बोलणार.
अजून सन्मिती मा
हा
अजून सन्मिती माऊला पण कॉल करायचा
करणार आहे होय? मग आईनं सगळं तुझं तर आई हा
आणि आणि प्राज आणि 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 कोण आणि कोण आणि आणि
तुझं झालं असतं तर आण माझ्याकडे, मी बोलते. तू विचार करतो बरं.
ते नव्हे, आईचं काम हलकं चांगलं करायला
नाही
आईचं सकाळी उठल्यापासून काम हलकं करायला माझं, ती तेच सांगायला सगळ्यांना फोन करून.
की मग. पोरगी हाताखाली आई कामाला बरं पोरगी आता.
आली बाई. होय, आता बघूया की संध्याकाळी किती काम करतात त्याच्यावर ठरवायचं.
मग
आणि आणि ते कोण आहे लाटेतली आपली बाजूची दीदी?
हा, ती कोण?
हा,
हा,
एवढ्या सगळ्यांना सांगणार आहे?
अरे तिला आठवत ना आपलं लाटेचं बाजूचं गल्लीतून राहिलं पहिला.
कोण? कोण? हा, अगं तू विसरलीस काय तिला?
अरे मामाची बहीण कोण? नाव नाही माहिती.
मी गावाला सगळ्या सांगून येते आता.
तू पण मला विसरलीस?
हा?
हा,
बघ ना श्रीषा, सगळ्यांना पण सांगितलीस तर मग करणार कोण घरातलं सगळं?
आई आहे की.
हो ना?
मसाले दूध प्यायला आहे गरम गरम.
मसाले दूध, मसाले दूध करणार आहे? मग तू करणार असतीस तरच येणार हा मी, नाही तर नाही बघ.
मीच करणार आहे मी.
अगं ती काय मला विचारलीच नाही, डायरेक्ट तिचं ती सगळ्या गोष्टी सकाळी उठल्यापासून सांगायला लागल्या. मसाला दूध करणार आहे पण तीच सांगायला लागल्या.
आवाज येईना ग,
इकडे माझ्याकडे फोन दे. हा, इकडे इकडे माझ्याकडे दे, मी बोलते.
आवाज येईना, आवाज.
आमचा चॅम्पियन आहे तो.
कोण?
नाही नाही बाबा, तो चॅम्पियन आहे आमचा.
गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसं आहेत सगळे? मस्त आहेत ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि म्हणजे जाऊ दे, हीच ईश्वराची प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आज आपण करतोय हळदी कुंकू. सो म्हटलं की चला आपण मसाला दुधापासून तर तयारी सुरू करू, म्हटलं रेसिपी पण बघू. आणि ॲक्च्युली सकाळीच उठून ना की मी आवरत होते तर श्रीषा आणि श्रीषांचे बाबा उठून दोघेही की नाही सगळ्या माझ्या फ्रेंड्सला, बहिणी वगैरे आहेत तर त्यांना कॉल करत होते. मी म्हटलं ठीक आहे, चला एक काम तरी आपलं हलकं झालं.
सो चला मग आता आपली रेसिपीकडे पहिल्यांदा बघू आणि मग नंतर आपली तयारी कशी करायचं आहे सो तेही आपण बघायचंच आहे. आणि काही आयडिया वगैरे येत आहेत, जसं जसं सुचतील तसं आपण काहीतरी करू. फुलंही आणायला जायचं आहेत आणि किरकोळ काही गोष्टी थोड्याशा राहिलेल्या आहेत, सो तेही बाहेरून घेऊन येऊ. पहिल्यांदा दूध गरम करायला ठेवू, दुधाची सगळी तयारी करून ठेवू आणि मग बाकीचं आपण सगळंच घेऊन येऊ. तर मी इथे चार लिटर दूध आणलेलं आहे, बट तीन लिटर दुधाचंच मी मसाले दूध करणार आहे. एक लिटर आपण साईडला गरम करून ठेवू आणि इनकेस जर वाटलं तर परत आपण एक लिटर दुधाचं परत करता येईल. I think एक चाळीस पन्नास जण तर असतील. सो त्या विचाराने मी तीन लिटर दूध घेतलेलं आहे. आता बघू कसं होतं वगैरे, म्हणजे कसं होतं म्हणण्यापेक्षा दूध पुरेल का नाही हे फक्त आपल्याला लास्टपर्यंत बघायचं आहे. तर तेही आपण लास्टला बघू की बाबा आपल्याला दूध सगळ्यांना सफिशियंट होतं की नाही आहे. थोडा अंदाजच बांधून मीही चाललेला आहे. एका लिटरला मी गोकुळच्या दुधाला एक वाटी मी पाणी, एक पेला पाणी मी घालत असते. परफेक्ट आहे, जास्त खूप पातळ पण दूध होत नाही आहे किंवा खूप घट्टही असं काही राहत नाही आहे. एक लिटरला एक पेला पाणी सफिशियंट होतं. त्याचं दहीसुद्धा खूप छान होतं. रोजच्या रेग्युलर लाईफमध्ये मी दूध ज्या वेळेला आणते ना रोज एक लिटर, तर त्यावेळेला हे मी करत असते आणि दही पण घट्ट होतं. सो त्यासाठी मी सुरुवातीला पातेल्यामध्ये तीन पेला मी पाणी घातले, कारण सुरुवातीला पाणी घातलं ना तर ते आपलं जे दूध असतं गरम झालेलं ते जास्त आपल्या तळाला चिटकत नाही आहे. त्यामुळे सुरुवातीला पहिला पाणी घालून घ्या आणि मग नंतर आपण त्यामध्ये दूध घालून घेऊया. सो अशा रीतीनं तीन लिटर दूध तर मी घातलेलं आहे. पहिल्यांदा आपण गरम करायला ठेवू आणि त्याला उकळी आणून देऊ छान आणि मग आपल्याला बाकीचे जिन्नस त्यामध्ये घालू. ॲक्च्युली हळदी कुंकूला ना की आपण काहीतरी असं नाश्त्याचा प्रकार पण आपण ठेवू शकतो, बट मी जसं करते तसं मी प्रत्येक वेळेला मसाले दूधच ठेवत आलेली आहे. थोडंसं संध्याकाळचं टायमिंग असतं, थंडगार वातावरणही असतं, त्यामुळे छान असं मसाला दूध मी करते आणि मोस्टली सगळ्यांना खूप आवडतं मसाले दूध, त्यामुळे सगळ्यांची फरमाईशच असते तसं म्हणायला गेलं तरी की मसाले दूध. सो म्हणून जास्त प्रमाणामध्येही मी बनवते, जरी वाटलं तर परत आपण बनवू असा. सो मी पहिल्यांदा नंतरनं वेलची पावडर करून घेतली, वेलची थोडीशी गरम केली आणि नंतरनं मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. त्यामध्ये थोडंसं साखर घालून द्या. साखर घातली की आपली पावडर मस्त तयार होऊन जाते लगेच. आणि नंतर ना ॲक्च्युली काजू, बदाम आणि पिस्ता ह्याचं मी भाजून थोडंसं पावडर तयार करून ऑलरेडी ठेवलेली होती. कधी कधी श्रीषाला ना की मसाला दूध प्यायची खरंच इच्छा असते, तिला आवडतेही खूप, म्हणून मग मी विचार केला की आधीच मी पावडर तयार करून ठेवते, तेही ऑलरेडी आपल्याकडे तयारच होतं. आणि नंतर ना दूध पावडर. आता दूध आपल्याला आठवलं तर ॲक्च्युली दूध कधी छान लागतं मसाले दूध वगैरे की थोडंसं आठवलं तर छान असं रबडी टाईप, जास्त रबडी म्हणत नाही आहे मी, बट रबडी टाईप असेल तर पण छान लागतं. बट एक बेस्ट ऑप्शन आपल्याकडं आहे सध्या तसं बघायला गेलं तरी दूध पावडर. दूध पावडर घातलं ना की आहे तेवढ्या दुधामध्ये मसाला दूध एक नंबर होतं, प्यायला एकदम टेस्टी लागतं. आणि जास्त ड्रायफ्रूट पण घालायचं नाही, थोडेसेच ड्रायफ्रूट घालायचे, थोडासा काजू बदाम पिस्ताचा पावडर टाकायचं.
माय गॉड, तुम्हाला काय सांगू, नक्की एकदा करून बघा यार, खरंच सांगते, नक्की करा. आणि अशी एवढी क्रेविंग्स होतात ना लगेच प्यायची वगैरे. तर चला, मी नेहमी बनवत असते कारण आपल्या श्रीषाला तरी खरंच खूप आवडत असतं. मी तर तीन पॅकेट घेतलेलं आहे आणि जर हवं वाटत जास्त वाटत असेल तर तुम्हाला अजून एक तुम्ही एक पॅकेटसुद्धा घालू शकता, अजून छान दूध आपलं होईल. तर मी इथं तीन पॅकेट दूध पावडर घेतलेलं आहे. त्यामध्येच थोडंसं आपलं कोमट झालेलं दूध असतं ना, तर ते त्यामध्ये घालून ना छान अशी पावडरची ती पेस्ट करून घ्या. असंच डायरेक्ट तुम्ही जर दुधामध्ये टाकला तर त्याची गुठळ्या राहण्याची शक्यता असते, त्यामुळे मस्त असं त्याला पेस्ट, छोटीशी पेस्ट अशी करून घ्या आणि मग नंतर ना अशामध्ये हलवून त्याचे पूर्ण सगळे जे गुठळ्या आहेत ना ते निघून जातील आणि मग नंतर ना तुम्ही दुधामध्ये टाका, त्यामुळे दूध आपलं एक नंबरच होतं. साखर आत्ता टाकायचं नाही, ॲक्च्युली साखर हे सगळ्यात लास्ट टाकायचं आपण, कारण आत्ता ह्या स्टेजला जर आपण साखर टाकलो ना तर ते साखरेचं पाणी होण्याची शक्यता असते. त्यामुळे साखर टाकायची आपल्याला गडबड अजिबात करायचं नाही, साखर आपल्याला नंतरच टाकायचं आहे. श्रीषासारखं विचारत होते, आई झालं का गं दूध, आई झालं का गं दूध म्हणून, कारण तिला खरंच खूप आवडतं. आणि अशा वेळेला घरी जरी कोणी येणार असेल किंवा आपल्या घरी असं छान फंक्शन वगैरे आपण जरी करत असो ना, तर श्रीषाची खूप एक्साइटमेंट असते की तिला खरंच खूप माणसं आवडतात आणि तसं आम्हालाही आवडतं, म्हणून कुणी ना कुणीतरी आपल्या घरी असतंच सगळे. सो चला, दुधाची तर आपल्याला प्रोसेस तयार चालू आहे आणि नंतर आपल्याला अजून ना डेकोरेशनसाठी फुले वगैरे घेऊन यायचे आहेत. थोडं थोडंसं काहीतरी हटके आपण करू, जास्त काहीच नाही आहे, नॉर्मल करू, कारण आपल्याला थोडंसं वेळसुद्धा कमी आहे, पटकन आवरू, कारण संडे आहे, परत उद्या मंडे स्कूलची तयारी असणार आहे अजून आणि पूर्ण आठवड्याची पण तयारी ह्यावेळेला आपल्याला राहून गेलेली आहे. सो थोडं थोडं आपण करू. पंधरा दिवसाची तयारी ऑलरेडी आपण आधी केलेलो होतो, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचे किस्से वगैरे पण काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त आपल्याला आता भाज्यांचं वगैरे थोडंसं बघून ठेवू आणि ब्रेकफास्ट बघून ठेवू, म्हणजे आपली पूर्ण आठवड्याची तयारी होऊन जाईल. आणि एक मेजर मेन इन्ग्रेडियंट्स असा आहे, ते म्हणजे थोडंसंच मीठ आपल्याला दुधामध्ये टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. प्रत्येक गोड पदार्थ करत असताना थोडंसं मीठ त्यामध्ये टाका, तुमच्या ज्या पदार्थाला एक हाय लेवलची टेस्ट होऊन जाते. मी नक्की ज्या वेळेला ज्या वेळेला गोड पदार्थ बनवत असते ना त्यावेळेला मी नक्की सांगत असते, कारण तुम्ही मीठ घातल्यावर टेस्ट बघा आणि विदाऊट मीठची तुम्ही टेस्ट करून बघा कसं लागतं. एक नंबर मीठ घातल्यावर पण थोडीशी टेस्ट जास्त घालायचं नाही, पूर्ण चेंज होऊन जातं, त्यामुळे कमीच प्रमाणामध्ये आपल्याला घालायचं आहे. दूध पावडर ही मी ऑलरेडी तयार करून, सॉरी आपलं ड्रायफ्रूटचं पावडर ही आधी तयार करून ठेवलेलं होतं आणि ह्यामध्ये थोडंसं हळद टाकायचं आहे. मस्त आपलं तयार होतं. जाऊन नंतर आता आपल्याला चला डेकोरेशनचं बघू. दूध थोडंसं गरम होईल, उकळेल ही तिकडं, म्हटलं की बाकीचं आवरू. आणि श्रीषाही आपल्याला हेल्प करायला आहे सध्या, सो तीही थोडं थोडं करत आहे.
हळदी कुंकू म्हटल्यावरती की थोडंसं काही कितीही आपण स्वच्छता केलं ना तरी पण आपल्याला काम माहीत नाही की शेवटच्या मुमेंटपर्यंत आपण काही ना काहीतरी करतच असतो. डेकोरेशन करण्यासाठी म्हणून म्हटलं तर श्रीषा उठते बसते इथं थोडंसं हात वगैरेही लागत असतं. आता नॉर्मली घरात मुलं असल्यावरती ह्या गोष्टी ही ऑब्व्हियसली होणारच. म्हणून म्हटलं की चला आपण पटकन थोडीशी तयारीही करू आपण पटापटा. आणि परत आपल्याला साडी वगैरेही नेसायचं आहे, सो त्यासाठीही आपल्याला वेळ लागतं. थोडंसं मेकअप म्हटल्यावर थोडंसं वेळहीच लागेल. आणि अजून जेवायचंसुद्धा आहे. म्हटलं पहिल्यांदा आपण जेवण करून घेऊ आणि मग नंतर ना बाकीच्या गोष्टी आवरू, त्यामुळे फुलं वगैरेही आपल्याला घेऊन येता येईल. आता ॲक्च्युली कसं आहे की श्रीषा आहे आणि आपले साहेबसुद्धा आहेत, त्यामुळे थोडंसं काम इझी होतं. इझी होण्यापेक्षा म्हटलं की बाहेरची किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आपले साहेबही करतात, थोडीशी हेल्पसुद्धा खरंच खूप करत आहेत, त्यामुळं पटापटा आपलं होईल. स्वयंपाक पण सकाळी लवकर उठून मी आवरून एडिटिंगचं पहिलं काम करून घेतलं आजच्या व्हिडिओचं आणि मगच मी सगळ्या तयारीला लागले, कारण बाकीच्या गोष्टी कसंही करून होतील म्हटलं, पण एडिटिंग आणि व्हिडिओ वेळेवर जाणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून आजचा माझी सकाळ ना की कामापेक्षा ना पहिला व्हिडिओ एडिटिंगने सुरुवात झालेली आहे आणि मग नंतर ना बाकीचं स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. सो अशा पद्धतीनं तर आपला दिवस तरी जात आहे छान मस्त असा मज्जा, काहीतरी एक वेगळंच आपल्या घरात असेल तर असं वाटतंच. सो शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा ब्लॉग. आणि अजून खूप छान सगळेच असं उखाणे वगैरे किंवा डेकोरेशन मस्त, अजून रांगोळीसुद्धा बाहेर आपल्याला काढायची आहे. सो शेवटपर्यंत नक्की बघा आणि पुढे बघतच राहा. आपल्याला थोडंसं लेटच झालं हळदी कुंकू ठेवायला, मग म्हटलं की नाही आहे थोडंसं आपले लेडीज प्रॉब्लेम्स पिरियड्स वगैरेही होते मध्ये, त्यामुळे म्हटलं की असं अदांतरी ठेवण्यापेक्षा ना की सगळ्या गोष्टी आपले आपण छान रिकामे झाले ना तरच आपण ठेवू. त्यामुळे मग विचार केला की चला आपण आता ठेवू म्हटलं. आणि आता संपत्ती आलेला आहे, रथसप्तमी आहे आता चार तारखेला. सो म्हणून विचार केला की संडेही मिळतं, आपले साहेबही घरात असतात, त्यांचे पण फ्रेंड्स वगैरे सगळे येत असतात, त्यामुळे आजचा आपल्याला दिवस छान वाटला. सो म्हणून म्हटलं की चला करू आपण पटकन. जसं घरातली स्वच्छता केली तसेच दरवाजासमोरचीही आपल्याला स्वच्छता ठेवावीच लागते, कारण छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. थोडं सायकल्स वगैरे असतात, पण आता टेम्पररी थोडंसं बाहेर ठेवलेलं आहे, नाहीतर मग श्रीषाचे सायकल, सगळ्यांचे सायकल वगैरेही असतात, कारण खाली पार्किंगमध्ये नाही ठेवत आहे, वरच येत असतं. तर अशा पद्धतीनं तर मी स्वच्छता छान करून घेतलेली आहे. रांगोळीसुद्धा आपल्याला काढायचं आहे, छोटीशीच काढू, लई मोठी नको काढायला, कारण मुलं वगैरे ही सगळेच आपले त्या एरियामध्येही खेळतात. आपल्याला छान असं कॉरिडॉर मिळालेलं आहे, सो त्यामुळे तिथेही खेळतात. रांगोळी काढली मी छान अशी, तर कशी आली तर तेही मला कमेंट करून सांगा.
शिवसुद्धा आम्हाला हेल्प करायला आलेली होती. सो त्यातच तिच्याबरोबर छान असे गाणे लावून वगैरे डान्सही करत होत्या. एक वेगळंच वातावरण होऊन जातं ना की एक छोटं बाळ जरी आपल्या घरी आलं किंवा काहीतरी अशा कारणानं आम्ही एकत्र बसतो वगैरे, मस्त यार, खरंच खूप भारी वाटतं. सो चला तर मग आता श्रीषा आमची छानशी अशी डेकोरेशन करणार आहे. सो तिला एक छोटंसं काम दिलं आहे, सो ते ती कंप्लीट करत आहे. आणि आता मीही तिच्याजवळ जाऊन बसते आणि पटकन आवरून घेते, कारण आपल्याला परत खूप लेट नको व्हायला. जितकं लवकर आवरता येईल तेवढं आवरायचा प्रयत्न करते, कारण जेवढं लवकर आवरू तेवढं मला श्रीषालाही आवरता येईल आणि आपण स्वतःही आवरता येईल. किंवा घाई गडबडीत तयार होऊन मग नंतर हळदी कुंकू करणं खरंच नको. एवढं सगळं छान करतोय तर आपणही आपण स्वतःला छानसं असं आवरायचं आहे, अशी माझी इच्छा आहे. कारण आजकाल ना की स्वतःलाही छान ठेवणं किंवा स्वतःवरतीच प्रेम करणं ही एक कलाच आहे वेगळी म्हणायला गेलं तरी. आणि पहिल्यांदा आपण स्वतः स्वतःवरती प्रेम करावं, कारण एक छान पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्याला मिळून जातच असते. म्हणून मग म्हटले की नाही, आपल्याला छान असं तयार व्हायचं आहे, आपल्या पिल्लूलाही आपण छान तयार करायचं आहे, म्हणून पटापटा हात चालवत आहे आम्ही. चला डेकोरेशन कसं होतं ते तुम्ही बघाच नक्की. आणि ॲक्च्युली आता ब्लॉग आपला हा खूप मोठा होत आहे, म्हणून विचार केला की नेक्स्ट पार्टमध्ये आपण ना की हळदी कुंकूला जे कोण येतात त्यांचे उखाणे वगैरे बाकी सगळ्या गोष्टी आपण बघू. तोपर्यंत आत्ता आपण इथेच थांबू. आणि व्हिडिओ कसा वाटला तर तेही मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट पार्टमध्ये हळदी कुंकू तुम्ही नक्की बघा आणि मी कशी दिसते तेही तुम्ही मला नक्की सांगा.
लोणचं. सगळ्यांनी लोणचं ठेवतात.
मस्त अशी तयारी होणार आहे मी आणि डेकोरेशनही तुम्ही बघा, उखाणे बघा, मस्त भारी वाटणार आहे, भारीही होणार आहे आपला ब्लॉग.
हे बघ, एक सुद्धा पाडलीस तर आपलं काय तुझं ते
चारच.
सो स्टे कंटिन्यू. तोपर्यंत चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची and lots of love from नाईकांची सोनाली.
तेलच.